नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मी रश्मी शिरस्कर.
इंडस्ट्रीयल टेक्निकल इन्स्टिट्यूट म्हणजे ITI ही गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी रोजगार निर्मितीचं सर्वात मोठं केंद्र म्हणता येईल. या क्षेत्राचा अनेक वर्ष अनुभव असलेले आणि प्रसिद्ध समुपदेशक माननीय संतोषजी गुरव सर यांनी या क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी कोणत्या संधी उपलब्ध आहेत व कसा कुठे प्रवेश घ्यावा या संदर्भात आपली सविस्तर मुलाखत दिली आहे.
नमस्कार, मी कमलेश पवार, SKP ITI कट्ट्यामध्ये आज आपल्या सर्वांचं सहर्ष
त्यांची मुलाखत घेतली आहे कमलेश पवार यांनी. पाहूया मुलाखतीचा स्पेशल वृत्तांत.
SKP ITI कट्ट्यामध्ये आज आपण ITI विषयी जाणून घेणार आहोत. ITIची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर ITIच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात आपण इत्थंभूत माहिती आज आपण प्रेक्षकांसाठी जाणून घेणार आहोत. आजच्या या SKP ITI कट्ट्यामध्ये समुपदेशक म्हणून अतिशय उत्कृष्ट काम करणारे आदरणीय संतोष उत्तम गुरव सर हे आपल्या या कट्ट्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण आज ITI विषयी माहिती जाणून घेणार आहोत. सर, आपलं आजच्या या SKP ITI कट्ट्यामध्ये मी स्वागत करतो आणि सध्या आता प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहेत आणि या प्रवेश प्रक्रियेमध्ये आपल्याला प्रेक्षकांच्या अडचणी असतील, विद्यार्थ्यांच्या जे समस्या असतील, त्या समस्यांचं आपल्याला निराकरण करायचं आहे किंवा त्यांच्या समस्यांना आपल्याला उत्तर द्यायचं आहे. तर आपण आपल्याकडून जाणून घेणार आहे की ITI म्हणजे काय किंवा ITIमध्ये चालणारे कोर्सेस असतात, या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
धन्यवाद पवार सर. मी तर प्रथमतः आपल्याला धन्यवाद देईन की खरंच आज याची गरज आहे. ITIबद्दल बरीचशी माहिती प्रॉपर पद्धतीनं विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांना मी अत्यंत अभिमानानं सांगू इच्छितो की ITI हा पूर्णतः इंडिया लेवलवर, भारतीय लेवलवर चालणारा कोर्सेस आहे. यामध्ये संपूर्ण भारतात एकच अभ्यासक्रम सर्वत्र शिकवला जातो आणि ITIचं सर्टिफिकेट हे ऑल इंडिया लेवलला चालतं. नुसतं ऑल इंडिया लेवलला नाही, तर जगात अनेक देशांमध्ये, जपान, जर्मन, ऑस्ट्रेलियासारख्या देशांमध्ये जिथं प्रचंड उद्योग निर्मिती होते, रोजगार निर्मिती होते, अशा ठिकाणीही टेक्निशियन म्हणून ITIच्या विद्यार्थ्यांना मागणी आहे.
ओके, thank you sir. आणि पुढचा प्रश्न नक्कीच असणार आहे की सर्वसामान्यांना पडणारा प्रश्न आहे, ITIमध्ये कोर्सेस किती वर्षाचे असतात, त्या कोर्सेसचा कालावधी काय असेल, हे सांगू शकाल सर?
निश्चित. ITI हा अत्यंत कमी कालावधीत, म्हणजे 1 वर्ष आणि 2 वर्ष कालावधीचा कोर्सेस असतात, जे पूर्णतः प्रॅक्टिकल, 80% किंवा 70% प्रॅक्टिकल आणि 30% थिअरी यावर आधारित असतात आणि कौशल्य आधारित आहे. कौशल्य असेल तर कौतुक होईल या संकल्पनेवर आधारित आणि कौशल्य असेल तर रोजगार प्राप्त होईल या संकल्पनेवर आधारित आयटीआयचे अभ्यासक्रम असतात.
धन्यवाद सर. बरोबर आहे, कौशल्य असेल तर कौतुक होईल असं सर म्हणतात, हे बरोबरच आहे. कारण 2014पासून कौशल्यावरती खूप भर देण्यात आलेला आहे. तर सरांनी अतिशय चांगलं या ठिकाणी सांगितलेलं आहे की जपान, जर्मनीमध्ये कौशल्य प्राप्त करून बरेच आपले विद्यार्थी आयटीआयचे जपान, जर्मनीला जाऊन स्वतःचं ते एक रोजगार निर्मिती त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचं करिअर करण्याचं काम ते करत आहेत. सर, मला विचारायचं आहे, एक सर्वसामान्यांचाच प्रश्न आहे, हे आयटीआय करत असताना विद्यावेतन मिळतं का?
हां, खूप छान प्रश्न आहे. मला सर्व विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की आयटीआय शिकत असताना या सरकारनं पूर्वीचा जो विद्यावेतन आहे ते वाढवून, वाढत्या महागाईला अनुसरून ते विद्यावेतन वाढवून आता विद्यावेतन दरमहा 500 रुपये एवढं विद्यावेतन मिळतं आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी ते विद्यावेतन त्यापेक्षाही जास्त मिळतं. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या प्राथमिक गरजा भागवण्याची निश्चितच एक सोय सरकारनं केलेली आहे.
बरोबर आहे सर. विद्यावेतन 500 रुपये मिळतं ही मोठी गोष्ट आहे, कारण या 500 रुपयेमध्ये कमीत कमी गरजू विद्यार्थी, गरीब विद्यार्थी बस पास तर काढू शकतो. बस सर, बस पास पण मिळतं असं कळतंय.
आयटीआयचे जे सगळे विद्यार्थी आहेत किंवा किंबहुना इतर कॉलेजसारख्याच आयटीआयच्या विद्यार्थ्यांना सुद्धा बस पास सवलतीसाठी आपण इथं अर्ज देतो आणि इथून सवलतीचे दरानं त्यांना प्रवासाचे सोयी उपलब्ध करून दिले जातात.
Okay, thank you sir. Sir, आणखी एक प्रश्न माझा असा असणार आहे की आयटीआय पूर्ण होण्या अगोदर किंवा आयटीआय पूर्ण झाल्यानंतर कंपन्यांमध्ये त्यांना पुढील प्रशिक्षण असतं का, ॲज अ ट्रेनिंग म्हणून त्यांना त्यांचं सिलेक्शन होतं? ही प्रोसेस कशी आहे?
हां, आयटीआयचं ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला शिकाऊ उमेदवार म्हणून कंपन्यांमध्ये संधी मिळते. आयटीआय जेव्हा तुम्ही कॉलेज संस्थेत असता तेव्हा तुम्ही अर्धकुशल कारागीर असता आणि जेव्हा तुम्ही शिकाऊ उमेदवारी पूर्ण योजना पूर्ण करता, ज्याला आपण ॲप्रेंटिस म्हणतो, त्यानंतर तुम्ही कुशल कारागीर म्हणून गणले जाता. तर आयटीआयच्या नंतर तुम्हाला एक वर्षाची ॲप्रेंटिस करावी लागते, 2 वर्षाचा किंवा एक वर्षाचा कुठलाही ट्रेड केल्यानंतर. आणि त्या ॲप्रेंटिसनंतर तुमची एक नॅशनल लेवलची एक्झाम होते आणि तुम्हाला राष्ट्रीय पातळीवरचं सर्टिफिकेट प्राप्त होतं.
बरोबर आहे सर. सरांचं असं सांगणं आहे की आयटीआयमध्ये प्रशिक्षण घेत असताना तो विद्यार्थी एक अर्धकुशल बनतो, सेमी स्किल्ड ट्रेनी तो बनतो. त्यानंतर कंपनीमध्ये गेल्यानंतर तो परिपूर्ण होतो आणि स्किलफुल टेक्निशियन बनतो किंवा वर्कर बनतो आणि त्यापुढे त्याचं करिअर कंपनीमध्ये सुरू होतं. सर, आयटीआय पूर्ण झाल्यानंतर किंवा अप्रेंटिस पूर्ण झाल्यानंतर गव्हर्नमेंट असे काही आस्थापना आहेत का, त्याच्यामध्ये या विद्यार्थ्यांना संधी मिळते?
हां, अत्यंत चांगला प्रश्न आहे आणि हा प्रश्नाची खरं तर मी निश्चितच वाट बघत होतो. मला हे आवर्जून सांगायचं आहे की आयटीआय प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर गव्हर्नमेंटच्या अनेक सेक्टर्समध्ये संधी आहे, जसे की रेल्वेमध्ये लोको पायलट्स आहेत, DRDOमध्ये संधी आहे, ST वर्कशॉपमध्ये संधी आहे. गव्हर्नमेंटच्या अनेक आस्थापना आहेत. अगदी संरक्षण सेवेतसुद्धा टेक्निशियन म्हणून तुम्ही जाऊ शकता. अनेक आस्थापनांमध्ये गव्हर्नमेंटच्या टेक्निशियन म्हणून, पूर्वी वर्कर हा शब्द होता. मग खूप आनंद आहे की या सरकारनं त्या वर्कर या पदाला रिनेम करून टेक्निशियन हे आता नवीन पद आहे.
Team member.
Team members म्हणून आपण आता आयटीआयचे जे विद्यार्थी आहेत त्यांची आत्ता.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.